Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्हाला आश्चर्य नाही वाटलं की मुख्यमंत्र्यांनी खरं तर समज दिली होती आणि त्यानंतर सुद्धा एक उत्तरसभा झाली आणि त्या उत्तरसभेमध्ये अनेक नेत्यांनी येऊन भाषणे केली, त्यांनी विविध आरोप लावले, तुमच्या चौकशीची सुद्धा भाषा झाली आणि परत अशा पद्धतीनं आरोप होणं, परत अशा पद्धतीनं टीका टिप्पणी होणं, तुम्हाला तुम्हाला काय वाटलं की मुख्यमंत्र्यांनी समज देऊन पण हे का घडावं?
मी असं समजतोय की मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज दिली, त्यातनं त्यांनी काय बोध घेतला मला कळलं नाही. आता सगळे मिळून सगळ्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या, याची चौकशी, त्याची चौकशी, त्याची चौकशी, काय करा ना, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, नुसतं बोलू नका. त्यामुळं माझा प्रश्न असा आहे की तुम्ही सगळे एका जयंत पाटलांसाठी एकत्रित येता, प्रश्न काय, जयंत पाटलांच्या आईवडिलांच्याबद्दल कोणीतरी चुकीची भाषा वापरली तरी त्याच्या समर्थनासाठी आपण सभा घेतोय, हे मला वाटत नाही. मला आश्चर्य वाटलं की भारतीय जनता पक्ष असा विचार करू शकेल. आता आमच्या सभेतही दोन चार जणांनी इकडे तिकडे भाषणं केली, त्याचं समर्थन आम्ही कोणी करत नाही. त्यामुळं ठीक आहे, आता तो प्रश्न बाजूला गेलेला आहे. पण आमच्या भागातल्या जनतेला, जनतेच्या भावना फार मोठ्या दुखावलेल्या आहेत, सांगली जिल्ह्यातल्या आणि या भागातल्या लोकांची प्रतिक्रिया फार वेगळी आहे आणि हे जाणून बुजून केलं जातं आहे असा लोकांची खात्री झालेली आहे. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमची इस्लामपूरकर, आष्टेकर, सांगली जिल्हा सगळ्या निवडणुकांमध्ये त्याची प्रचिती येऊन देईल असा मला विश्वास आहे आणि निवडणुकीतून उत्तर देणं हेच त्याला योग्य उपाय आहे.
इंटरेस्टिंग आहे, म्हणजे बघायला लागेल भविष्यातलं राजकारण पण सांगली जिल्ह्यातलं फार इंटरेस्टिंग झालं आहे आत्ताचं या क्षणाचं सुद्धा. खरं तर माझ्या क्रमातला दुसरा प्रश्न होता, पण मी हा विचारून घेतो. सांगली जिल्ह्यावरती तुमचं वर्चस्व होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं, हळूहळू हळूहळू असं झालं की भाजपनं शिरकाव केला, भाजप तिथं प्राबल्य वाढवू लागलेले. तुम्हाला काय वाटतं की हे कशामुळे घडतंय आणि बरेच नेते जे तुमच्या शेजारी होते ते आता सांगली जिल्ह्यातले त्या बाजूला जाऊन बसलेले आहेत, ते कशामुळे?
कसं आहे की आपल्याला काहीही झालं तरी सत्तेतच जायचं आहे असं काही लोकांच्या मनात असतं. आणि विशेषतः अलीकडेच एक तरुण आमचे भारतीय जनता पक्षात गेले आमच्या जिल्ह्यातले. त्याच्या आजोबाचा इतिहास काय आहे? त्याच्या आजोबांचा इतिहास हा कम्युनिस्ट चळवळ, स्वातंत्र्य संग्रामा संग्राम सेनानी, बहुजनांचा पुरस्कार करत असणारा कायम माणूस, कायम आयुष्यभर त्यांनी जातीयवादी कुणाचीही अंगावर सावली पडून दिली नाही. पण एक आमदारकी मिळण्यासाठी आमची बाजू सोडून तिकडे गेले. मला आश्चर्य वाटतं की भारतीय जनता पक्ष घेताना पण त्याची बॅकग्राऊंड काय आहे, त्याचे विचार काय, हे न बघता सगळ्यांनाच दार खुलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची आता हळूहळू काँग्रेस व्हायला लागली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पूर्वी काँग्रेसचं असंच असायचं, तशी आता भाजपमध्ये सगळी लोकं चाललेली आहेत.
आता आम्हाला तर म्हणजे मी प्रश्न मला फार विचारायचे, त्यामुळे मी फार कमीमध्ये वेळ घेतोय आणि एकेका वाक्याचे प्रश्न विचारतोय. पण आम्हाला असं वाटतं की चार पाच चेहरे सोडले तर सगळे तेच होते. अजित पवार आहेत, हसन मुश्रीफ आहेत, विखे पाटील आहेत, सगळे तेच आहेत.
नाही, अजित पवारांचा हा पक्ष आहे, ते त्यात अलायन्स म्हणून गेलेत. पण आता काही लोक पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत, हे जरा लोकांना पटत नाही. पण
ठीक आहे, पण तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातले जे अंतर्गत जे वादविवाद होते ते वारंवार कुठेतरी त्याची ठिणगी किंवा कुठेतरी त्याचा वणवा होतो, कुठेतरी त्याची चर्चा होते, ते वादविवाद मिटलेत का? बेसिकली ते वादविवाद आहेत का आणि ते मिटलेत का? कारण मग ते विशाल पाटलांचं भाषणमध्ये चर्चेत येतं किंवा रोहित पाटलांबद्दल काहीतरी नवीन चर्चा होते.
असे कुठलेही वाद आमच्यात कुणात नाही आहेत. आम्ही एका विचाराने सगळे काम करतोय आणि शेवटी बाहेर पब्लिकली वेगळ्या चर्चा होत असतात, त्याची प्रत्येक वेळेला आपण स्पष्टीकरण देणं डिफिकल्ट आहे असं मला वाटतं.
हम्म. पण आता भाजपचा विषय निघाला म्हणून मी हा प्रश्न विचारतो की भाजपच्या राजकारणाचा विषय, भाजपचं राजकारण हे प्रखर हिंदुत्वाचं राजकारण आहे. तर प्रखर हिंदुत्वाचं राजकारण करत असताना शहरांची नावं, आता आपण उरुण इस्लामपूरमध्ये आहोत, तर इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर करावं अशा पद्धतीची मागणी आहे, त्याला भाजपचा पाठिंबा आहे, तर नोटिफिकेशन काढू असं म्हणतायत ऑफिशियली. तर त्यावेळेला अशी एक चर्चा होती की जयंतरावांचा त्याला विरोध आहे. तुमचा खरंच ईश्वरपूर करायला विरोध आहे?
काय झालं, एकदम अचानक विधानसभेत येऊन छगन भुजबळ यांनी घोषणा केली शेवटच्या दिवशी, त्यावेळी आम्ही सभागृहात नव्हतो.
बर,
मी एवढंच सांगितलं की स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मला विचारलं असतं तर मी एवढं तरी शहाणपण शिकवलं असतं की उरण ईश्वरपूर म्हणा, कारण उरणाचं नाव या गावाचं कायम उरण इस्लामपूर होतं. त्या उरणाला विसरले, आमच्या उरणातल्या सगळ्या लोकांनी उपोषण केलं होतं इथं.
अच्छा,
त्यामुळे ईश्वरपूर नावाला कुणाचाच विरोध नाही. बहुसंख्य बहुजनांनी मान्य केल्यावर काही प्रश्न येत नाही. आणि मी कधी एकदाही कुठं ईश्वरपूरला विरोध केला हा विषयच मी कधी मांडला नाही. ईश्वर म्हणजे ईश्वर सर्वांचाच आहे, त्यामुळं ऑब्जेक्शन नाही आहे. पण उरण, उरणातल्या लोकांना उरणाचं आपलं नाव गेलं ह्याचं दुःख झालं, उपोषण केलं. अनेक मंत्र्यांनी येऊन सांगितलं आठ दिवसात, उद्या सकाळी ऑर्डर देतो, आठ दिवसात देतो. सारखे मंत्री आश्वासन दिल्यावर मी राज्यपालांकडे गेलो. राज्यपालांकडे गेल्यावर त्या दिवशी मुंबईत जेवढे होते त्यांना बोलवलं आणि म्हटलं चला राज्यपालांना भेटू. आणि राज्यपालांना निवेदन दिलं. राज्यपालांनी आम्हाला आश्वासन दिलं की हे चूक आहे, मी दुरुस्त करायला सांगतो. आणि त्यांनी राज्य सरकारला देखील राज्यपाल म्हणून तिकडं सूचना केली असेल असं मला वाटते. पण उरण ईश्वरपूर हे नाव असावं असा लोकांचा आग्रह आहे. आणि विनाकारण लोकांना हे दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे ज्यांनी ईश्वरपूर नावाचं सूचना केली असेल त्यांनी ईश्वरपूर नावाच्या सूचनेला गावातल्यांना विचारायचं की नाही, ज्यांचा गावाशी संबंध नाही त्यांनीच त्याचं नाव बदलून आणलं, पण उरण राहिलं. ते उरण ईश्वरपूर या नावाचा आमचा आग्रह होता.
म्हणजे तुमचा कुठल्याही पद्धतीनं ईश्वरपूर हे नाव ठेवण्यास विरोध नाही आहे, म्हणजे पसरवलं कुणी?
नाही नाही कशासाठी? आता काय, मी एखादं काम करून आणलं की मग दाखवलं पाहिजे ना की तुमचा याला विरोध होता तरी मी हे करून आणलं, असं आहे ते.
एक वेगळा प्रश्न आहे. आता बघा, इतके सगळे बरेचसे तरुण आहेत, महिला आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, अनुभवी लोक आहेत, मुलं आहेत. तुम्ही व्हॉट्सॲपवरती, Twitter किंवा Instagram वगैरे आहात तुम्ही? व्हॉट्सॲपवर असणार ना तुम्ही, कारण आम्ही मेसेज करतो म्हणजे असणार तुम्ही.
हो आहे ना, हो आहे ना, हो आहे.
म्हणजे पण तुम्ही बघता का म्हणजे Twitter, Instagram वगैरे,
लगेच बघू शकत नाही, गडबडीत असलो तर संध्याकाळी उशिरा कधीतरी बघतो.
रीळ वगैरे बघता?
हां, रीळी,
रीळ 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 मी रीळ म्हणतो कारण ते रीळ असतात ना, ते सरकवलं पुढे की जातं वरती वीस सेकंद.
हो री रीळ कधी कधी बघतो ना.
वेळ घेतं का?
हां,
वेळ घेतं जास्त, म्हणजे माणूस बघायला लागला की ते ॲडिक्ट होऊन जातो ना.
जास्त नाही पण हां कधी कधी, जास्त नाही.
पण त्याच्यातून जो कंटेंट येतो व्हॉट्सॲप आणि या सगळ्या याच्यावरून, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
त्याच्यामध्ये सगळंच खरं असतं असं नाही.